नमस्कार मंडळी, Parivaar channel आज तुमचं स्वागत आहे. तर आज आपण करणार आहोत साबुदाणा वडे. तर त्यासाठी इथे आता मी एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. आमची ही वाटी अडीचशे ग्रामची आहे. त्या मापाने इथे आता मी साबुदाणा घेतला आहे. तो आता आपण स्वच्छ पाण्याने दोन वेळा धुवून घ्यायचा आहे. इथे आता साबुदाणा आम्ही दोन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे आणि आता आपण त्यामध्ये पाणी घालणार आहोत. पाणी आपल्याला साबुदाण्याच्या वरती बोटाने एक इंचच मापून घालायचं आहे. पाणी जास्त झालं तर ते किचकिच. आता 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 आपण हे दोन तासासाठी भिजायला ठेवणार आहोत. जर तुम्हाला झटपट पाहिजे हवं असेल तर तुम्ही एका तासासाठी सुद्धा भिजायला ठेवू शकता, पण त्यासाठी तुम्ही पाणी थोडंसं कोमट करून यामध्ये घालायचं आहे. पण आम्ही हे आता दोन तासासाठी भिजायला ठेवणार आहोत. तर इथे आता आपण साबुदाणा वड्यासाठी शेंगदाणे घेतलेले आहेत. हे शेंगदाणे आम्ही चांगले भाजून त्याची सालं काढून घेतले आहेत. आता आपण हे मिक्सरला थोडं क्रश करून घ्यायचं आहे. इथे शेंगदाणे आम्ही सव्वाशे ग्राम घेतलेले आहेत. अंदाजाने आम्ही सव्वाशे ग्राम घेतले. तुम्ही त्या तुमच्या आवडीनुसार कमी जास्त सुद्धा करू शकता. तुम्ही बघू शकता इथे आता आपण दोन तासासाठी साबुदाणे भिजायला ठेवले, ते खूप छान भिजलेले आहेत आणि शेंगदाणे पण आपण काल भाजून घेतले. आणि इथे आता आम्ही तीन बटाटे मीडियम साईजचे बॉईल करून घेतलेले आहेत आणि त्याच्यावरती सालं काढून घेतले आहेत. सात ते आठ मिरची घेतली आहेत, कोथिंबीर घेतलेली आहे थोडीशी आणि एक चम्मच जिरा घेतलेला आहे. आम्ही हे ब्रेकफास्टसाठी बनवत आहोत म्हणून ह्याच्यामध्ये ॲडिशनल आम्ही जिरे घातले आहेत आणि कोथिंबीर. तुम्ही जर उपवासासाठी करणार असाल तर तुम्ही जिरे आणि कोथिंबीर स्किप करू शकता किंवा तुमच्या आवडीनुसार तुम्ही कांदाही बारीक चिरून ह्याच्यामध्ये घालू शकता, त्याच्यामुळे पण आणि छान लागतात साबुदाणा वडे. तर आता आपण साबुदाणा वडे करायला घेऊयात. इथे आम्ही सात ते आठ मिरच्या घेतल्या होत्या, खलबत्त्यामध्ये थोडंसं मीठ घालून ठेचून घेतल्या आहेत आणि आता बटाटे आपण स्मॅश करणार आहोत. तर त्यासाठी इथे आता आम्ही एक भांडं घेतलं आहे. स्मॅशरने आपण स्मॅश करून घ्यायचं आहे. इथे आता आपलं बटाटे स्मॅश करून झालेले आहेत, एकदम स्मॅश करून घ्यायचे आहेत. आणि आता आपण त्यामध्ये साबुदाणा घालून घ्यायचा आहे. शेंगदाणे शेंगदाणे आपल्याला थोडे जाडसरच क्रश करून घ्यायचे आहेत. दाताखाली बडीशेप घालून घ्यायचं, जिरा घालून घ्यायचं आहे. इथे आपण मिरची ठेचून घेतली होती आपण घालून घ्यायची.
कोथिंबीर, चवीपुरतं मीठ घालून घ्यायचे. आता हे सगळं एकत्रित मिक्स हे आता आपण सगळं एकत्रित मिक्स करून घेतलेले आहे. आता आपण याचे वडे बनवून घेणार आहोत.
खा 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 खा.
इथे आता साबुदाणा वडे आमचे बनवून तयार झालेले आहेत. आता आपण तळून घेणार आहोत ते. इथे आता एका पॅनमध्ये आम्ही तेल गरम करायला ठेवले आहे. आता आपण एक वडा घालून घेऊया त्यामध्ये. तेलामध्ये वडे टाकताना आपण सावकाश घालून घ्यायचे, कारण ऑलरेडी तेल खूप गरम असतं.
बस झालं, इतकी बस झाली. वर कोण लागते?
आपल्याला वडे मीडियम गॅसवरती चांगले भाजून घ्यायचे. तुम्ही बघू शकता साबुदाणा वड्याचा कलर पण इथे थोडा चेंज होत चाललाय. असा सोनेरी कलर येईपर्यंत आपण तळून घेणार आहोत. अशाच प्रकारे आपले आपण सर्व वडे तळून घ्यायचे.
अशाच प्रकारे आपले वडे तळून झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. इथे आता आमचे साबुदाणा वडे बनवून तयार झालेले आहेत. दिसायला तर खूप छान आहेत आणि कलर पण खूप छान आहे, सोनेरी कलर आलेला आहे आणि एकदम क्रिस्पी पण झाले आहेत. तुम्ही पण ही रेसिपी घरी ट्राय करून नक्की बघा आणि कमेंटमध्ये आम्हाला नक्कीच कळवा. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
Please please.
Thank you.